मित्रांनो, माझ्याकडे कपाळाला टिक्के असलेले समान उंचीचे, समान वयाचे अवदात गोरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत, बघून घ्या. दोन्ही पण कपाळाला टिक्के चंद्रे आहेत मित्रांनो. पोटाला बांडे आहेत. यांच्या पायामध्ये बघून घ्या समोरच्या, एकदम टॉप क्वालिटीचे जनावर आहेत. कुठेही पाय पिळक नाही का खूर दुमतलेले नाही. पाठीमागचे समोरचे पाय एकदम टॉप आहेत, बघून घ्या मित्रांनो. पाठीवर गोम, भवरा, बट्टा, दावण असा कुठलाही प्रकारचा बट्टा नाही. डोळ्याच्या बाजूला चांदणी नाही. बघून घ्या मित्रांनो, हा दुसरा गोरा, गोम, भवरा, बट्टा काही नाही, एक एक भवरा आहे फक्त खांद्याच्या पाठीमागं. एकदम छाट हात निक्के वासरं. मानेला पोळी कमी आहे, भरपूर कमी आहे. मुतारी नाही यांना, म्हणजे बोंबट पण नाही. बघून घ्या मित्रांनो, धोपरात उचलून हात समान उंचीचे, पोटाला बांडे आहेत. आपण पालत्या खोडाला धरलेले आहेत मित्रांनो. दोन्ही खांदी लावून देऊ पालत्या खोडाला. बघून घ्या, समान उंचीचे, जांभळा तेल्या कलर येत आहे मित्रांनो, त्याला चिमटिलेला आहे आपण. पोटाला दोन्ही पण दोन्ही ठिकाणी बांडे आहेत, ते बघून घ्या. हा जरा जास्त बांड आहे, हा थोडा कमी बांड आहे, पण एकदम समान उंचीचे. बघून घ्या मित्रांनो. पाडव्यापर्यंत तरी दात पाडणार नाहीत. अजून दात लावले नाही त्यांनी, एकही पाडला नाही दात. जर कोणाला घ्यायचे असेल, माझा नंबर आहे 7020604867. या क्रमांकाला आपण फोन करून आपण माझ्याशी खरेदी विक्री व्यवहाराचा संपर्क साधू शकता मित्रांनो. बघून घ्या, समान उंची, समान लांबी, एकाच वयाचे, कपाळाला चंद्रे असलेले, दोन्ही पण हात मित्रांनो बघून घ्या. पालत्या खोडाला धरलेलं आहे, याला लावून देऊ. कान फुटका नाही, डोळ्याच्या वरी चांदणी नाही किंवा पोळी भरपूर कमी आहे आणि बोंबट पण कमी आहे, नाही नसल्यात गणती आहे बोंबट.
जर कोणाला घ्यायचं असेल तर 7020604867. माझा पत्ता आहे गाव टेळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आपण माझ्याशी ह्या मोबाईल नंबरला संपर्क करू शकता मित्रांनो. या ठिकाणी इथंच थांबतो.